मी सरपंच, ग्रामपंचायत बनवडी. आज आमच्या गावच्या दृष्टीनं जर पाहायचं झालं तर आनंदाचा दिवस. माझ्या गावाला म्हणजे माझ्या पंचायतला संत गाडगेनाथ महाराज ग्रामस्वच्छता अभियान यामध्ये राज्यामध्ये 2 नंबरचा बक्षीस मिळालेलं आहे. ह्यात सगळ्यात मोठं म्हणजे गावचा वाटा जास्त आहे. हे काही काम मी एकट्याने केलेलं नाही. या पाठीमागं माझ्या गावातील सगळे सदस्य व ग्रामपंचायत सदस्य व गावातील सगळे लोक, विशेषतः महिला यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आमच्या गावामध्ये 24x7 योजना चालू असून लोकांना 24 तास स्वच्छ व मुबलक पाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच जो आपण घन कचरा म्हणतो, ओला व सुका, त्यासाठी आम्ही 2 गाड्यांची वेगवेगळी व्यवस्था केलेली असून त्याद्वारे लोकांचा आम्हाला चांगलं सहकार्य लाभलं असून ते आम्ही 2 गाड्यांमधून वेगवेगळ्या ठिकाणी गोळा करतो व त्याची व्यवस्थित आम्ही विल्हेवाट लावतो. विशेषतः ओल्या कचऱ्यापासून आम्ही गांडूळ खत बनवतो, ते शेतकऱ्यांना देतो. त्यामुळे लोकांचा सेंद्रिय शेतीकडे कल वाढलेला असून त्यांच्या उत्पन्नामध्ये चांगलीच वाढ झालेली आहे. तसेच सांडपाण्यापासून आम्ही त्याची थोडी प्रक्रिया केली आहे व ते सांडपाणी आम्ही शेतीला दिलेलं आहे. शेतीयोग्य बनवून लोकांना शेतीला दिलेलं असून त्यापासून लोक चांगलं उत्पन्न घेत आहेत. मला अभिमान आहे की आमच्या गावाला हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी आमच्या गावातील सगळ्या लोकांचं आभार मानतो. एक गाव आमचं हे नावानाव असं म्हणजे शहरालगतचं गाव असल्यामुळं झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे. त्यामुळे आमच्या पुढं प्रामुख्यानं जी समस्या आहे ती म्हणजे सांडपाण्याची व घनकचऱ्याची. त्यासाठी आमचे युद्धपातळी प्रयत्न चालू असून आम्हाला शासनाचं वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य लाभतं आहे.
नमस्कार, मी विकास करांडे, माजी उपसरपंच बनवडी. आम्ही ह्या 20 वर्षाची जी सत्ता होती ती उलटून टाकून आम्ही आतापर्यंत ग्रामपंचायतीला कमीत कमी ह्या 3 वर्षात, 3-3.5 वर्षात एक 6 पुरस्कार आम्ही मिळवलेत. त्यात हा राज्याचा दुसरा क्रमांकाचा पुरस्कार आम्हाला परवा दिवशी भेटला. आणि आमची तरी पण आमची थोडी नाराजी आहे सर्व सदस्यांची, कारण आम्हाला पहिला महाराष्ट्राचा पहिला पुरस्कार हा बनवडी ग्रामपंचायतीला द्यायचा आहे. आणि आमच्या ह्या पुरस्कारासाठी आमचे सर्व सरपंच म्हणा, उपसरपंच म्हणा, सर्व सदस्य, आमचे ग्रामसेवक, सर्व कामगार वर्ग सर्वांनी अतोनात कष्ट घेतले. त्यामुळे आम्हाला हा पुरस्कार 1 नंबरचाच भेटायला पाहिजे होता, पण आमच्या नशिबानं हा दुसरा भेटला आहे. तर आम्ही 1 नंबरसाठी भरपूर अजून प्रयत्न करणार आणि बनवडीला महाराष्ट्र राज्याचा 1 नंबरचा पुरस्कार हा मिळवून देण्यात यशस्वी वाटचालीत यशस्वी करणार. हेच बनवडीचं नाव आम्ही सगळ्या महाराष्ट्रभर करणार.
कराड उत्तर मतदारसंघातील मौजे बनवडी या गावाचा हा तसा बघितलं तर <clears throat> Yashwantrao चव्हाणांचा पूर्वीचा मतदारसंघ, ह्या चव्हाणांच्या वारशाच्या ह्याच्यात आणि गेली 20 ते 25 वर्षे आपली बनवडी ग्रामपंचायत हे विविध स्पर्धेमध्ये भाग घेऊन विविध पारितोषिक मिळवलेले आहेत. आणि आजचा हा जो आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे तो माननीय नामदार गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री यांच्या हस्ते हा आमचा जो स्मृतिचिन्ह 25 लाखाचा चेक या गावाला प्राप्त झालेला आहे स्वच्छता अभियानामध्ये. ह्या खरं आमच्या गावाच्या अभिमानाचीच गोष्ट आहे आणि गावातील सर्व लोकांचं याला सहकार्य लाभल्यामुळंच ह्या आम्ही ह्या उत्तुंग अशा शिखरापर्यंत पोचू शकलेला आहे.
नमस्कार, मी सदाशिव भार्गव फणके, ग्रामविकास ग्रामपंचायत बनवडी. बनवडी हे गाव सातारा जिल्ह्यातील कराड तालुका शहरालगत वसलेले असून बनवडी ग्रामपंचायतीचा दिवसेंदिवस विस्तार आणि वाढ होत आहे. बनवडी ग्रामपंचायत हे नावालौकिकला प्राप्त झालेले आहे. श्री संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी स्वच्छ ग्राम स्पर्धा सन 2021 व 21-22मधील ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धाची तपासणी सन 2023-24मध्ये होऊन ग्रामपंचायत बनवडीसाठी महाराष्ट्र राज्यातील द्वितीय क्रमांक, रक्कम रुपये 25 लाख, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र मिळालेलं आहे. हा संपूर्ण पुरस्कार हे गावाचं जे पहिल्यापासून जे वृक्ष लागवड असेल, अंगणवाडी ISO मानांकन असेल, जिल्हा परिषद शाळा असेल आणि आपली जागृती विद्या मंदिर असेल, सर्व गोष्टीचे जे मानांकनाचे जे पुरस्काराचे जे मानांकन पुरस्काराचे जे निकष होते ते निकष बनवडी ग्रामपंचायतीने पूर्ण केलेले आहेत. त्यामुळे बनवडी ग्रामपंचायतीला जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील 28,000 ग्रामपंचायतीने या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि बनवडी गावात द्वितीय पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार हा एकट्या कोणा सरपंच उपसरपंच नसून संपूर्ण गावाचा आहे. हा पुरस्कार मी माझ्या वतीने ह्या संपूर्ण गावात अर्पण करत आहे. धन्यवाद.
हा पुरस्कार तुम्हाला कुठं भेटला आणि कोणाच्या हस्ते भेटला?
हा पुरस्कार आम्हाला श्री पाणीपुरवठा मंत्री महोदय गुलाबराव पाटील यांच्या हस्ते श्री छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळालेला आहे. ती तारीख होती 23/9/2024 रोजी.